इथं आल्यानंतर महिलांचा हा अ, फुललेला स्नेह मेळावा पाहून खूप छान वाटलं.
संक्रांतीच्या वेळी काळी अ, चंद्रकला नेसावी काळी, सागररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मंडळी नमस्कार. सध्या आपण kulakjai या ठिकाणी आहे. आज मकर संक्रांत आहे आणि अ, kulakjai या ठिकाणी असलेलं सीतामाईचं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्हाला गर्दी पाहायला दिसते. अ, भरपूर अ, महिला या ठिकाणी सीतामाईच्या मंदिरात येऊन सण साजरा करत आहेत. आपल्यासोबत अ, काही महिला आहेत, त्यांना विचारूया काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
अ, सीतामाईला इथे दंडकारण्यात सोडलं होतं. सगळ्या माण खटावच काय, आजूबाजूच्या परिसरातील सर्व महिला इथे सीतामाईच्या डोंगरावरती ओव एकमेकींना ओवसण्यासाठी येतात, विडे घेतात, स्नेहभोजन करतात.
खूप छान वाटतंय. प्रत्येक वर्षी इथं असा महोत्सव भरतो मकर संक्रांती दिवशी. खूप आनंद झाला, एन्जॉय खूप करतोय आम्ही इथं.
नवीन वर्षातील स- पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. सगळ्यांचा उत्साह खूप वाढलेला असतो, कारण की नवीन वर्ष चालू झालेलं असतं. त्याच्यामुळे अ, बाय विशेषतः महिलांसाठी खास असणारा हा सण म्हणजे मकर संक्रांत. महिलांच्या अ, आवड निवड किंवा एक एक प्रकारे महिलांसाठी साजरा केलेला सण म्हणजे ही संक्रांत आहे. आणि खूप उत्साहात प्रत्येक ठिकाणी म्हणजे सर्वसाधारणपणे महाराष्ट्रात खूप छान पद्धतीने महिला संक्रांत साजरी करतात. तो
दिवस बदलतात, रात्र बदलते, वर्षानुवर्ष बदलतात, दिवस निघून जातात, परंतु नात्यातला गोडवा हा कायम राहतो, ऋणानुबंध स्नेह कायम राहतो. त्यामुळं हलव्यासारखा आणि तिळगुळासारखा स्नेह वाढावा ह्या सगळ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
छान वाटतंय ना. हे इथं स्थान आहे ते सीतामाईचं स्थान आहे. आम्ही तरडपचे राहणार आहे, तरडपवरून आम्ही आलोय.
आम्ही बिदालमधून आलेलो आहे आणि बऱ्याच वर्षापूर्वी इथं अ, अ, चाललेलं आहे. हे मंदिरामध्ये येतात ना बायका, मग आम्ही पण अ, यावर्षी पहिलंच आमची वेळ आहे. छान वाटलं इथे येऊन.
हा, सौभाग्याचं लेणं म्हणून अ, येतच असतात आणि आमचं सौभाग्य आहे की ह्या तालुक्यात आम्ही असल्यामुळं, माण तालुक्यातलं बिदाल गाव आहे आमचं आणि आमच्या तालुक्याचा मला अभिमान आहे की दंडकारण्य आमच्या अ, तालुक्यात आहे आणि ते यायचं सौभाग्य मिळालं त्याबद्दल खूप अ, आनंदी आहे.
मकर संक्रांतीच्या अ, पतीच्या दीर्घायुष्यासाठी अ, हे स- हा सण आहे, एवढं सांगेन.
खूप छान वाटतंय, कारण सगळ्या लेडीज एकत्र आलेल्या आहेत, आनंद भरपूर मिळतोय आणि हा एक वेगळाच अनुभव सोहळा आहे.
मकर संक्रांतीचा सण हा गोडी वाढवण्याचा, स्नेह वाढवण्याचा, आनंद आणि बायकांच्या उत्साहाचा सण आहे. आणि आज इथं सीतामाईच्या डोंगरात येऊन कुठेतरी पौराणिक ठिकाणी आल्याचा आनंद झाला.
पत्रावळे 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 भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा वाडा, वाड्यात अंगण, अंगणात तुळस, तुळशीला घालते पळी पळी पाणी, अगोदर होते आई वडिलांची ताणी, आता आहे राजेशरावांची राणी.
भरलेल्या पंक्तीत रांगोळी आहे मोरांची, उद्धवरावांचे नाव घेते सून आहे थोरांची.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.